बनवणार आपण त्या साईजचा बनव गोळा घ्यायचा आधी असा. हा प्रॉपर मळून घ्यायचा हातामध्ये.
काय करताय?
हत्ती
हे कसं आहे करता?
हो, म्हणजे तुम्हाला इकडे या बोललो, या इकडे पहिला.
बंद करा, बंद करा.
हा.
हा गोळा आहे ना, असं डिवाइड करायचं त्याला पहिला असं, त्याचे पाय बनवण्यासाठी असं डिवाइड करून घ्यायचं. हा थोडासा हे करायचं आणि याचे पाय बनवायचे असे.
हो.
असे पहिला प्रॉपर नाही घ्यायचे बनवून, नंतर नंतर प्रॉपर होतात ते. रफमध्येच करून घ्यायचं.
सोपी टेक्निक आहे.
हा.
खूप इझी आणि सोपं आहे, समजण्यासारखं आहे.
हम्म.
हम्म.
गोळा केला, त्याला डिवाइड केलं चार भागामध्ये,
डिवाइड केलं.
हो.
मग त्याचे पाय बनवायचे. ठीक आहे.
ही टेक्निक आहे.
हो ना.
हा ना.
हा, हलकंच पाणी घ्यायचं जरासं असं, त्याला फिनिशिंग करायचं. मी तुम्हाला असं रफमध्ये बनवून दाखवेन, तुम्ही तसं तुम्हाला जसं हवं तुम्ही फिनिशिंग करू शकता. आता पहिला बघायचं असं, म्हणजे त्याचे पाय इक्वल सगळे आलेत का बघायचे.
हत्ती बनवताय. हो हो.
पाय थोडे कमी जास्त पण होतात, त्याला तुम्ही माती लावून ना जाड पाय करू शकता. अशी माती लावलात ना, हलकं पाणी घ्यायचं, फिनिशिंग करायचं. आता याचं सोंड बनवायचं आपल्याला. गोळा घेताना ना असा एक घ्यायचा पहिला गोळा, तिथे ठेवून बघायचा त्याच्या बॉडीच्या अकॉर्डिंग होते का. आता हा मोठा झाला गोळा, थोडा कमी करायचा.
हम्म.
प्रॉपर असं गोल करून घेतात ना ते बघायचं, असं ठेवायचं पहिला असा. ठीक आहे. हे तोंड बनवताना हा हात असा ठेवायचा आणि हा प्लेन ठेवायचा, हा तिरका.
हा.
ठीक आहे. मग तुम्हाला जसे त्याचा हवा ना आकार तोंडाचा तसं तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही असं पण ठेवू शकता. गणपती बनवताना पण तुम्हाला फायनल तोंड अशीच बनवायची असते.
हम्म.
त्याला थोडंसंच पाणी लावायचं इथं, असं प्लेन करायचं.
थोडासा वर हे केलात का ते असा?
हा थोडंसं वर केलं.
अच्छा.
ठीक आहे. मग तुम्ही तोंड त्याची अशी वरती पण अशी गोल करू शकता, अशी तुम्ही करू शकता तोंड.
हम्म.
परत दोन गोळे घ्यायचे त्याला, परत बघायचं आपण ठेवून थोडा इकडं लागला असं इकडं होतो, परफेक्ट बघायचं त्याला कुठे कसा लागलाय तो. आता सेम गोळे
त्याला पण हे करावं लागेल ना पण आधी
काय
ते त्याला जोडण्यासाठी परत.
तिथं पहिला कान लावलेत ना, मग त्याला पाठीवर मर्ज करायचं, नंतर नंतर मर्ज करायचं चालतंय.
अच्छा.
दोन पहिला गोळे भरून घ्यायचे.
पाऊस येणारच आहे.
ठीक आहे. हे गोळे बघा तिथे लावायचे असे, लावला की तसं त्याला प्रेस करायचं असं
हो. हो.
असं.
हम्म.
ठीक आहे. असं. मग ह्याला माती एक जर चिरला असेल ना थोडीशी माती लावायची तर त्याला फिनिशिंग करून घ्यायचं. तुम्ही कानाचा आकार तुमच्या आहे ना कसा पण ठेवू शकताय, असा पण ठेवू शकताय, जसं तुम्हाला हवाय तसा.
हम्म.
ठीक आहे. त्याचे शेपूट, शेपूटला एवढंच घ्यायचं असं पहिला गोल करायचा आणि याचा असा रोल करायचा. ठीक आहे. ते लावताना अशी लावायची त्याला, तुम्हाला जसे हवे आहे ना तसे तुम्ही ते असे पण करू शकता, तर ते असे पण करू शकता. तुम्हाला जसे हवे आहे तसे तुम्ही ते लावू शकता.
हम्म.
ठीक आहे. आता ह्याला ना वरती शाल असते ना त्याचे, ते पण तुम्ही करू शकता त्याला.
हम्म.
असं पहिला पहिला रोल करून घ्यायचा असा, तुम्ही लावायची शाल त्याला तिथं.
सजवायचं.
तुम्ही असं इथं मर्ज केलात ना, त्याला प्लेन करून घ्यायचं, ते प्रॉपर प्लेन करून घ्यायचं, मग तर तर त्याला डिझाईन तयार होते अशी. ठीक आहे. आता हा तयार झाला. तुम्हाला त्याची डिझाईन दाखवतो मी आता.
अच्छा.
हो हो दिवा.
हो हो हो, सत्तर केलं पाहिजे दिव्यावर.
नाही.
एक तिकडे तुम्ही डिझाईन करताना असे पण करू शकता.
हम्म.
ठीक आहे. हा पेन आहे, ते पेनान पण तुम्ही करू शकता असं. ठीक आहे, असं.
हम्म.
आणि तर हे आहे ना, आणि तुम्ही इथं असं करू शकता, लाईन टाकू लाईन टाकू शकता असं.
तेवढंच. तसे झालर सारखं.
छानच आलंय मस्त.
ठीक आहे.
हम्म.
तर डोळे पण बघा तुम्ही कसं तर असं डोळे तुम्ही
ते पेनाचं
हां हे ना
हम्म.
हम्म.
सुंदर.
हम्म. छान आले.
ह्याचे आयब्रो पापण्या असतात ना,
कपडे नाही का
त्या कशा
छोटे छोटे
हम्म.
त्याला शूट करा.
खरंच.
अच्छा, कडेने केली.
खडे
हम्म.
तीनच होती छोटी छोटी बेबी सारखी.
छोट्या छोट्या.
तुम्ही तसं ना डिझाईन पण टाकू.
सोंडेला पण करायला लागेल.
हम्म. हात बसलाय ना त्यांचा, त्यामुळे ते पटक छान दिसतंय.
हो.
पटकन होऊन जात.
त्याचे दात बघा, दोन गोळे घ्यायचे, असे असे रोल करायचे, पाठीमागं जाड ठेवायचं, पुढे कमी ठेवायचं.
हम्म.
त्याला ना थोडंसं इथे पाणी लावायचं असं.
हा.
ठीक आहे, तयार झालं. आता याला फुल पण तुम्ही ठेवू शकता, बो पण ठेवू शकताय. तर बो बघा, असे गोळे दोन घ्यायचे बारके, एक साईजचे घ्यायचे, इक्वल गोळे घ्यायचे, असे चपट करायचं ना असं. ठीक आहे. तर इथून ना थोडंसं फोल्ड करायचं,
हम्म.
आता दोन्हीला जॉईन करायचं असं, प्रॉपर जॉईन करायचं. तुम्ही असं ठेवू शकता इथं.
ए, किती
ठीक आहे.
किंवा तुम्ही ह्याला ना सोंड्याची वरती पण तुम्ही अशी करू शकताय असे.
हम्म. हे छान दिसतंय भारी.
ठीक आहे. ह्याला तुम्ही आता पुढं हे पण करू शकता, हार्ट पण देऊ शकता. बघा
त्याचे
त्याला ना असे रोल करून घ्यायचे बारीक असे.
हम्म.
ठीक आहे. हे जॉईन करायचे रोल इथं असं. असं हा हार्ट पण तयार होतो.
हम्म.
चालला गणपती हात घेऊन, हात घेऊन
काय लावलं सरांनी?
मस्त मस्त.
चाललाय, हृदय घेऊन चाललाय.
अच्छा.
हा हृदय कोणाकडे घेऊन चाललाय?
तुम्ही जे काय कराल ते.
तुम्ही ती सोन वर केली का त्याची?
हा परत वर केली सोंड त्याची
परत वर केली आता.
आणि?
आणि त्याला इथं हार्ट लावलं वरती.
हात लावला ना.